थंडी चालू झाली की पौष्टिक आहार घेणं गरजेचं असतं. तसाच आज आपण अतिशय पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे पौष्टिक लाडू. थंडीमध्ये हाडांना बळकटी देणारे, हाडे मजबूत असे होणारे पौष्टिक असे लाडू आज आपण बनवणार आहोत. तसेच या लाडूमुळे कंबरदुखी, गुडघेदुखी तसेच केसांच्या समस्या देखील दूर होणार आहेत. चला तर मग ही पौष्टिक रेसिपी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मी यामध्ये जे अगदी आपले लहान देशी घुंगरू शेंगदाणे असतात ते वापरलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. दोन मोठी वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला अगदी खरपूस असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, म्हणजेच शेंगदाणे अगदी खरपूस असे भाजले जातात. शेंगदाणे खाल्ल्याने शरीराला खूप सारे फायदे होतात, त्यामुळे थंडीमध्ये शेंगदाण्याचं सेवन जरूर करा. तर इथे पाहू शकता आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झाले आहेत. याचे साल पटकन निघत आहे, म्हणजे शेंगदाणे खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे सर्व शेंगदाणे एका मोठ्या ताटामध्ये थंड होण्याकरता ठेवूयात आणि याच कढाईमध्ये आता आपण तीळ भाजून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ देखील आपल्याला मीडियम गॅसवरतीच अगदी खमंग लालसर असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ खाल्ल्याने देखील शरीराला भरपूर असे फायदे होतात, त्यामुळे थंडीमध्ये तिळाचा वापर आवर्जून केलाच पाहिजे. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, यामुळेच आपल्या हाडांना मजबूती येते, हाडे अगदी बळकटे होतात. यामुळे कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी अजिबातच होत नाही. तसेच यामुळे केसांच्या समस्या देखील दूर होतात, त्यामुळे थंडीमध्ये तिळाचे सेवन जरूर करावे. तर तीळ इथे छान असे तडतड उडत आहेत, म्हणजेच तीळ अगदी खमंग असे भाजले जातात. आपल्याला हे कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून तीळ एकसारखे आणि खमंग असे भाजले जातील. तर इथे तुम्ही पाहू शकता तीळ अगदी लालसर असे छान भाजून तयार झालेले आहेत. हे देखील आपण बाजूला काढून घेऊयात आणि थंड होण्याकरता ठेवून देऊयात. इथे शेंगदाणे छान असे थंड झालेले आहेत. तर आपण हे या पद्धतीने हाताने चोळून यावरची जी साल आहे ती काढून टाकूयात आणि यानंतर आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अगदी बारीक असं हे शेंगदाणे करून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी तेलकट असे झालेले आहेत, याला खूप छान असं तेल सुटलेले आहे. जर तुम्ही मीडियम गॅसवरती शेंगदाणे अगदी खमंग खरपूस असे भाजले की ते अगदी छान असे बारीक होतात आणि त्याला तेल देखील छान असं सुटतं. तर इथे मी घेतलेले आहे अगोदर आपण भाजलेले तीळ आहेत, सुक्या खोबऱ्याचा किस आहे, तसेच काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदाम आणि गूळ घेतलेला आहे. तर हा जो गूळ आहे तो दीड वाटी गूळ आहे आणि हा गूळ काळा आहे, म्हणजेच केमिकल विरहित सेंद्रिय गूळ आहे. याचे आरोग्याला खूप सारे फायदे होतात. चला तर आता हे सर्व पदार्थ आपण मिक्सरमध्ये बारीक फिरून घेऊया.
तुम्ही हे शेंगदाण्यासोबत देखील फिरवू शकता, पण मी इथे सेपरेट फिरवते कारण यामध्ये खूप सारं नॅचरल ऑइल असतं, फॅट्स असतात, त्यामुळे अधिकच तेलकट होतं आणि मिक्सरचं भांडं जाम होतं. त्यामुळे मी हे सेपरेट सेपरेट असं बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता शेंगदाणे बारीक केल्यानंतर बघू शकता लगेचच हे वळले जातात. याचा देखील लगेचच लाडू बनवू शकतो, इतकं याला तेल सुटलेलं आहे. आता आपण हे दोन्ही जे बारीक केलेले पदार्थ आहेत ते मिक्स करून घेऊयात. छान एकजीव असं हे सर्व मिक्स करून घेऊयात. लगेचच मिक्स होतंय, बघू शकता हे अतिशय मऊ असं झालेलं आहे. यामध्ये हे सर्व जे पदार्थ वापरले त्यामध्ये नॅचरल फॅट्स आहेत, त्यामुळे आपल्याला शरीरासाठी देखील खूपच फायदेशीर होणार आहे. सर्व आपण एकजीव असे मिक्स करून घेऊया. हे तुम्ही एकत्र देखील मिक्सरला फिरवू शकता. आता आपण हे दोन्ही हाताने चोळून घेऊन हे अधिकच एकजीव असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन्ही हाताने चोळून घेऊ म्हणजेच हे एकसारखं असे एकजीव होईल. तर इथे हे छान असे आपण एकजीव असं मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. लाडू बनवण्यासाठी हव्या तेवढ्या आकाराचा आपल्याला जेवढा मोठा लाडू हवा असेल किंवा लहान हवा असेल त्यानुसार हातामध्ये अंदाजे याचं मिश्रण म्हणजेच हे सारण घ्यायचं आहे आणि दोन्ही हातांनी प्रेस करून दाबून अशा प्रकारे आपण लाडू बनवून घेऊयात. तर या सर्व पदार्थांना छान असं तेल सुटलेलं आहे, मऊसूत असे हे पदार्थ झालेले आहेत, त्यामुळे लाडू अगदी सहजरित्या बांधले जातात. अजिबात याला जास्त दाब देण्याची काहीच गरज नाही. अगदी हलक्या हाताने देखील दाबले तरी याचा छान असा लाडू बनत आहे. बघू शकता लाडू अगदी मऊसूत असा झालेला आहे. तसेच काही वेळातच लगेचच बांधून देखील तयार होतो. अगदी हलक्या हाताने बांधले तरी सहजच वळले जात आहेत. आता आपण यावरती थोडेसे तीळ टाकून छान असे हे लाडू सजवून घेऊयात. यामुळे लाडू दिसायला देखील छान खास असे दिसतात. मी अगोदरच जे आपण तीळ भाजले होते त्यामधले थोडेसे तीळ साईडला ठेवले होते, जेणेकरून शेवटी आपल्याला हे लाडू छान असे सजवता येतील यामुळे. तर बघा मस्त लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक लाडू वळवून दाखवते. तुम्ही हवा तेवढा लहान किंवा मोठा तुमच्या पसंतीनुसार लाडू बनवू शकता. हव्या त्या आकाराचे लाडू लगेचच बनले जातात. बघू शकता काही वेळामध्येच लाडू अगदी सहज हलक्या हातानेच बनवून तयार होतात. मस्त असे हे लाडू वळला जातोय. बघू शकता किती छान अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीचा हा लाडू होतोय.
आणि साईडने देखील तीळ लावून आपण सजवल्यामुळे आणखीनच सुंदर दिसतात हे लाडू. बघा, तर याच पद्धतीने आपण उरलेले सर्व लाडू बनवून घेऊयात. बघू शकता लाडू किती सुंदर असे दिसतात. मी इथे सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. अगदी मऊसूत असा हा लाडू झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळला जाईल इतका मऊसूत आहे. थंडीमध्ये या लाडूचे सेवन जरूर करा आणि हे पौष्टिक असा लाडू नक्की बनवून बघा. नक्कीच याचे खूप सारे तुम्हाला फायदे होतील. या लाडूमध्ये खूप सारे पोषक तत्वे आहेत आणि अतिशय पौष्टिक असा हा लाडू आहे. त्यामुळे हा लाडू नक्की बनवा आणि थंडीमध्ये आवर्जून याचे सेवन करा. नक्कीच याने हाडे बळकट होतील, मजबूत होतील, तसेच अनेक सारे आजार यामुळे नक्कीच बरे होतील किंवा होणारही नाहीत. केसांच्या देखील समस्येसाठी हा लाडू खूप असा रामबाण आहे. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान अशा व्हिडिओ रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा.